देशात सर्वत्र रमजान ईदचा उत्साह पाहायला मिळतोय. या ईद निमित्त भाजपने मुस्लिम कुटुंबांना, मुस्लिम बांधवांना ईदी देण्याचा निर्णय घेतलाय. सौगात ए मोदी नावाने 32,000 मशिदींसह भाजपच्या अल्पसंख्याक आघाडीचे 32,000 कार्यकर्ते हे गरजूंना म्हणजेच मुस्लिम बांधवांना हे किट देणार असल्याचं समजतंय. यामध्ये प्रत्येक मशिदीतील 100 लोकांना मदत करण्याचं टार्गेट ठेवण्यात आलंय. पण आपल्याला माहिती आहे की भाजप पक्ष हा कायम हिंदुत्वाच्या मुद्द्यावर काम करतो असं बोललं जातं. भाजपकडे मुस्लिम मतदारांची संख्या तुलनेने फार कमी आहे असंही बोललं जातं. आणि असं असतानाही भाजपला गेल्या 11 वर्षात कधी नव्हे ती आत्ताच मुस्लिम बांधवांची, मुस्लिम समाजाची आठवण का झाली, यामागे काही राजकारण आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय. तसंच सौगात ए मोदी किट नेमकं काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या काही महिन्यांपासून किंवा निवडणुकीच्या काळात नरेंद्र मोदी, अमित शाह आणि योगी आदित्यनाथ यांची काही वक्तव्य मोठ्या प्रमाणावर गाजली. त्यामध्ये एक नारा होता तो म्हणजे बटेंगे तो कटेंगे. आणि यावरून राज्यातच नाही तर देशभरात विरोधक आणि जनता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. भाजप सरकार जातीवाद करतंय असं बोललं गेलं. हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करण्याचं काम भाजपकडून होतंय अशा प्रतिक्रिया सुद्धा समोर आल्या. हीच कटुता कायम राहू नये किंवा वाढू नये यासाठी नरेंद्र मोदी आणि एकूणच भाजप पक्षाने प्रयत्न सुरू केलेत असं बोललं जातंय. आणि त्यासाठीच मोदी सरकारने ईदच्या निमित्ताने सौगात ए मोदी किटच्या वाटपास सुरुवात केली आहे असं सांगितलं जातंय. या किटमध्ये कपडे आणि काही खाद्यपदार्थांचा समावेश आहे. यात महिलांसाठी सूट, पुरुषांसाठी कुर्ता पायजमा, तांदूळ, डाळी, शेवया, साखर, मोहरीचं तेल, खजूर आणि सुका मेव्याचा समावेश आहे. आता हे सौगात ए मोदी किट हे 32 लाख कुटुंबियांना पोहोचवण्यात येणार आहे आणि यामध्ये प्रत्येक कुटुंबातल्या जर 4 ते 5 लोकांना याचा लाभ मिळाला किंवा त्यांनी हे किट घेतलं आणि याचं जर गणित केलं तर जवळपास 1 कोटी 60 लाख मुस्लिम बांधवांपर्यंत पोहोचण्यासाठी मोदी सरकार हे यशस्वी ठरेल असं बोललं जातंय. आता आपण येऊयात मेन मुद्द्यावर, तो म्हणजे आता नेमकं असं काय घडलंय जेणेकरून भाजपला किंवा एकूणच मोदी सरकारला मुस्लिम समाजाची गरज वाटायला लागली आहे. आणि हा मुद्दा किंवा हा प्रश्न आम्ही उपस्थित करत नाहीये तर विरोधकांकडून असं बोललं जातंय. पण भाजपच्या किंवा मोदी सरकारच्या या भूमिकेमागची कारणं जर शोधली तर पहिलं कारण म्हणजे बिहार आणि उत्तर प्रदेशमधल्या निवडणुका. कारण बिहारमध्ये मुस्लिम मतदान साधारणपणे 19% असून उत्तर प्रदेशमध्ये जवळपास 20% मुस्लिम मतदान आहे. अशात हिंदू मतदारांचं मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण झालंय हे कदाचित भाजपच्या लक्षात आलं असावं. कारण आपण जर लोकसभेचे निकाल पाहिले तर राजस्थान, उत्तर प्रदेश या ठिकाणी भाजप ज्या स्थानावर होतं किंवा भाजपने जो पीक गाठला होता त्या पीकवरून भाजप डाऊन होत असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आता भाजपच्या हे लक्षात आलंय की हिंदूंच्या मतांचं बऱ्याच प्रमाणात ध्रुवीकरण झालंय आणि पुन्हा एकदा मतांची तीच उंची गाठण्यासाठी भाजपला कदाचित एका समुदायाची किंवा नव्या राजकीय वाटचालीची नितांत गरज असल्यानं भाजपने सौगात ए मोदी किटचा घाट घातलाय असं राजकीय विश्लेषक सांगतायत. दुसरं कारण म्हणजे दक्षिण भारत आणि उत्तर भारत यातला संघर्ष.
कारण दक्षिण भारतात भाजपला आपला पाय मजबूतपणे रोवता आला नाहीये असं वारंवार बोललं जात आहे आणि यामुळे दक्षिण भारतातलं हिंदुत्व आणि उत्तर भारतातलं हिंदुत्व यामध्ये असलेला फरक हा कदाचित मोदी सरकारच्या किंवा भाजप पक्षाच्या लक्षात आलाय. याच अनुषंगाने दक्षिण भारत आणि उत्तर भारतमधली सीमारेषा मिटवली पाहिजे या प्रयत्नासाठी भाजपने केलेली ही पहिली मूव्ह असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतायत. तिसरा मुद्दा, भारतावर मुस्लिम राष्ट्रांचा असलेला दबाव. कारण आपण जर आंतरराष्ट्रीय राजकारणाचा विचार केला तर दुबईपासून ते इतर मुस्लिम राष्ट्रांकडून आपल्या देशावर एक प्रकारचा दबाव आहे असं बोललं जात आहे. यात आपल्या देशाचे आणि अरब राष्ट्रांचे, मुस्लिम राष्ट्रांचे असलेले जे राजकीय संबंध आहेत हे खराब होत चाललेत असं सांगितलं जात आहे. त्यामुळे भारताच्या, आपल्या देशाच्या राजकीय प्रतिमेला कोणताही धक्का लागू नये यासाठी भाजपकडून प्रयत्न सुरू करण्यात आले असं बोललं जात आहे. पण या सगळ्या घडामोडींमध्ये किंवा जेव्हापासून सौगात ए मोदी किटची चर्चा सुरू झाली आहे तेव्हापासून विरोधकांकडून सरकारवर वारंवार टीका केली जाते. कारण आम्ही जेव्हा सर्वसमावेशक भूमिका घेतो किंवा मुस्लिम बांधवांच्या मुद्द्यावरून बोलतो तेव्हा आमच्यावर मुस्लिम लांगुल चालनाचा आरोप होतो, आम्ही हिंदुत्व सोडलं असंही बोललं जातं असं विरोधकांकडून बोललं जातंय. त्यामुळे आता भाजपनेही हिंदुत्व सोडलं असं आम्ही म्हणायचं का असा सवाल विरोधक उपस्थित करतायत. पण तुम्हाला काय वाटतं, सौगात ए मोदी किटच्या उपक्रमामुळे भाजपची हिंदुत्ववादी भूमिका गोत्यात आली आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.